आजपासून लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. हो, लाडक्या बहिणींना जानेवारी व डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार व नोव्हेंबर महिन्याचा हप्ता का मिळाला नाही हे पुढीलप्रमाणे या व्हिडिओत सांगितलेले आहे, म्हणून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका.
जवळपास 2 कोटी 34 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं, त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार.
लाडक्या बहिणींनो, मकर संक्रांतचा जानेवारी व डिसेंबरचा एकत्रित हप्ता तुम्हाला मिळणार आहे, पण ज्या महिलांचे नोव्हेंबर महिन्याचे हप्ते आले नाही त्यांना डिसेंबर व जानेवारी महिन्याचे हप्ते मिळणार का, या संदर्भात या व्हिडिओत संपूर्ण माहिती आहे, तुम्ही बघू शकता. जर नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला आलेला नसेल तर डिसेंबरचा हप्ता येणार नाही. लाडक्या बहिणींनो, KYC पूर्ण करण्यापूर्वी तुम्ही 21 वर्षाचे नसाल तर तुमचे हप्ते बंद झाले असे तुम्ही 100% समजू शकता. त्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही DBT check करून घ्या. नोव्हेंबरचा हप्ता DBTमुळे देखील आलेला नसेल. हे असे दोन कारणं या योजनेच्या माध्यमातून आहे, म्हणून तुम्ही बँकमध्ये जाऊन DBT करून घ्या व 21 वर्षाचे नसाल तर आता लाडकी बहीण विसरा.